लाठीचार्ज करण्यात आला, महिलांवर मोठ्या प्रमाणात लाठी हल्ला करण्यात आला, रात्रीचं कोम्बिंग करण्यात आलं. अशातच परभणीतला एक युवा जो वडार समाजाचा आहे, तो वडार समाजाचा मुलगा सोमनाथ सूर्यवंशी, या सोमनाथ सूर्यवंशीला अटक करून पोलीस कस्टडीमध्ये त्याला मोठ्या प्रमाणात मारण्यात आलं आणि तो तो बिमार पडला. बिमार पडल्यानंतर त्याला मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा झाल्यानंतर त्याला दवाखान्यात भरती केलं आणि भरती केल्यानंतर त्या ठिकाणी मरण पावला. तर सांगितलं काय जाते, तर आज त्याची तर मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेमध्ये पण ज्याला देवेंद्र फडणवीस या मुख्यमंत्री आहेत या राज्याचे, ते सांगतात रिपोर्ट जो आलेला आहे दम्यामुळे तो मरण पावला. अरे त्याच्या पाठीवर जे वळ आहे ते कुठले आहे, हे कोणी केले? आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी या अन्याय अत्याचार केला असेल, पोलिसाच्या माध्यमातून अन्याय अत्याचार केला असेल, कोणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये दंगलखोर लोकांनी त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार केला असेल, त्या सर्वांना अटक झाली पाहिजे. आणि या परभणीमध्ये जो सोमनाथ आणि वाकोडे नावाचा मुलगा हा मरण पावला, त्याला देखील मदत झाली पाहिजे. आणि म्हणून बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून हा निषेध आम्ही नोंदवतो आहे. या पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करतो आहे, महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि विधानसभेत जर तुम्ही फडणवीस साहेब खोटे जर बोलत असाल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्टी कुठलं नाही. एका इकडे तुम्ही एक दलित समाजाचा बांधव असताना त्याला कुठल्याच प्रकारची मदत करत नाही, परंतु बीड जिल्ह्यामध्ये असताना सारेच्या सारे या ठिकाणचे सारे प्रस्थापित पक्ष त्या ठिकाणी जातात आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. परंतु एका इकडे दलित समाजाचा माणूस जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी मेला जातो त्याला कुठल्याच प्रकारचा न्याय देत नाही. मग काँग्रेस असो का बीजेपी असो, राष्ट्रवादी असो का शिवसेना असो, हे सारेच्या सारे लोक दलितांच्या विरोधात आहे. आणि मग आमचे लोक जर विचार केला तर मग आम्ही म्हणतो की याला हरवायचं आहे त्याला हरवायचं आहे म्हणून आमचे मताचं डिवायडेशन करतो. आमचे सारे सामाजिक संघटनेचे लोक जेव्हा आम्ही आंबेडकरी चळवळीतले लोक उभे असताना त्याला मदत न करता दुसऱ्याला मदत करतात, तर कुठे तुमची आंबेडकरी चळवळ चालणार आहे, कुठे तुमचे पक्ष चालणार आहेत? आणि म्हणून या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सामाजिक संघटना ज्या आहेत त्या सामाजिक संघटनेला हे आवाहन करतो, एका इकडे जर दलितावर अन्याय अत्याचार होत असेल तर मोर्चा आम्हाला काढावं लागते, कुठंच कोणी येणार नाही. आणि म्हणून आपण याचा विचार केला पाहिजे.
एका इकडे 75 वर्ष या संविधानाला झालेले आहेत, एका इकडे संसदेमध्ये संविधानाचं गुणगान गायल्या जाते आणि गुणगान गायल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अमित शहा त्या ठिकाणी बाबासाहेबांचा अपमान करतो. अरे अमित शहा, तुझे ताकद नाही बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याची, कारण या देशामधलं जे संविधान आहे त्या संविधानाच्या माध्यमातून तुझं अस्तित्व आहे. नाहीतर तुला आजही पोलीस स्टेशन मध्ये, आजही त्या जेलमध्ये, कोठडीमध्ये राहावं लागलं असतं. याचा विचार आज अमित शहानी करायला पाहिजे. आणि म्हणून आज संपूर्ण भारत देशामध्ये बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून बहन कुमारी मायावतीजींनी अल्टिमेट दिला, जर आमच्या महापुरुषाचा जर अपमानाचा तुम्हाला सन्मान जरी करता येत नसेल तर अपमान देखील करू नका. आणि जर तुम्ही अपमान केला आहे तर या संपूर्ण भारत देशामधल्या तमाम बहुजनांची तुम्ही माफी मागितली पाहिजे. माफीच नाही मागितली पाहिजे तर तुमच्या या खऱ्या अर्थाने त्या गृहमंत्री पदाचाही राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी धरणे कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, बाबासाहेबांचा अपमान करणे म्हणजे सूर्याचा अपमान करणे. आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही मानवतावादी विचारसरणीचे लोक आहोत. आम्ही मान्यवर कांशीरामजीचे शिष्य आहोत. आम्ही बहन कुमारी मायावतीजींचे आम्ही शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत. आम्ही शिस्त पद्धतीनंच आम्ही आज हा धरणा प्रोग्राम केलेला आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये हा धरणा प्रोग्राम करत आहोत. आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी कलेक्टर साहेबाला निवेदन द्यायला जाणार आहेत, सोबतच त्यांच्यासोबत काही मंडळी जातील. आणि म्हणून या निषेधाच्या संदर्भात.